गडचिरोलीत जंगली हत्तीचा कळप व नरभक्षक वाघ गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कर्दनकाळ ठरत आहे. हत्तीच्या कळपाने आजपर्यंत अनेक हेक्टरमधील शेती पिकांची तसेच घरांचे नुकसान केले असून काही शेतकऱ्यांचा हत्तीच्या हल्ल्यात जीवही गेला आहे. नुकताच आरमोरी तालुक्यातील सूर्यडोंगरी येथील शेतकऱ्यांच्या मका पिकात शिरून जंगली हत्तीच्या कळपाने संपूर्ण शेतातील पीक उद्ध्वस्त केले. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अश्रू पुसणार तरी कोण? पालकमंत्री येणार का शेतकऱ्यांच्या बांधावर? असा सवाल काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांनी उपस्थित केलाय. आरमोरी तालुक्यातील सूर्य डोंगरे येथील लालाजी मेश्राम यांनी आपल्या शेतात मका पिकाची लागवड केली होती. पीक अंतिम टप्प्यात असताना जंगली हत्तीचा कळप शेतकरी मेश्राम यांच्या शेतात येऊन संपूर्ण मका पीक उद्ध्वस्त केले. सोबतच शेत शिवारातील पाण्याची बोर मशीनची नासधूस केली. जिल्ह्यात जंगली हत्तींच्या हल्ल्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र जिल्ह्याला दोन दोन पालकमंत्री असताना सुद्धा एकाही पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाऊन कधी त्याचे अश्रू पुसले नाही ना अजूनपर्यंत काही उपाययोजना करण्याचे आदेश दिले. फक्त उद्योगपती मित्रांच्याच कार्यक्रमासाठी दोन्ही पालकमंत्री हवाई सफर करतात. मात्र गळा फोडून रडणाऱ्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याकरिता व त्याला न्याय देण्याकरिता एक तरी पालकमंत्री हवाई सफर करतील का, असा प्रश्न काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांनी उपस्थित केला आहे.